पण हे दृश्य धुळे सोलापूर महामार्गावर ज्या ठिकाणाहून अंतरवाली सराटीच्या पुढं म्हणजे शहागडून आणि अंतरवाली सराटी यांच्यामधून पैठणकडे जाणाऱ्या फाट्यावरचं हे दृश्य आहे. आपण बघू शकतो प्रचंड मोठ्या प्रमाणात वाहनांची संख्या आणि तितक्याच प्रमाणात समाज बांधव या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. मुंबईच्या दिशेनं कूच करण्यासाठी हे सर्व या ठिकाणावर रवाना होणार आहेत. वाहनांची इतकी मोठी संख्या आपण बघू शकताय की पोलीस प्रशासन या वाहनांना नियंत्रित करण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे. आणि या ठिकाणी याच फाट्यावर एक आपल्याला संदेश या ठिकाणी लिहिलेला आहे, समंदर से मिलने समंदर आ रहा है, चलो मुंबई. अशा प्रकारे एक संदेश आपल्याला या ठिकाणी या बॅनरवर दिसतोय. या रॅलीमधून आता पुढं मुंबईच्या दिशेनं संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे काही क्षणात या ठिकाणी येत आहेत. खरं तर त्याच्या अगोदरच हा रस्ता पूर्ण आपण बघू शकतोय, हा महामार्ग जाम झालेला आहे. जे दृश्य आपण पाहता या बाजूला हे शहागडकडून येणारा महामार्ग आहे, जो की बीडकडून येणाऱ्या वाहनांनी पूर्णपणे ठप्प झालेला आहे. जवळजवळ गेली 2 तासापासून पोलीस प्रशासन या वाहनांना नियंत्रित करण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र वाहनांची संख्या एवढी मोठी आहे, सतत मागच्या बाजूने वाहनं येत आहेत आणि पुढे जाण्यासाठी या ठिकाणी गर्दी होते. तितक्याच बाजूने या ठिकाणी आपण बघू शकतो अंतरवाली सराटीच्या बाजूनेही मोठ्या प्रमाणात वाहनांची संख्या येते आणि अशा प्रकारे या फाट्यावरून पुढे जाणारी वाहनं जी आहेत हे पुढं खूप मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळं निश्चित प्रशासन याचा अंदाज घेऊ शकणार नाही, इतक्या मोठ्या प्रमाणात ही गर्दी झालेली आहे. कारण जी अपेक्षा केली होती त्यापेक्षाही काही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहनांची संख्या आणि समाज बांधवाची संख्याही तितकीच मोठी आपल्याला या ठिकाणी दिसते. एकूणच प्रशासनही अंदाज घेत असेल आता की नेमकं या गर्दीला कसं रोखायचं किंवा यांच्यावर नियंत्रण कसं करायचं. मात्र हे शक्य नाही, कारण छोटी आंदोलनं सरकार सहज दाबू शकतं, परंतु असा हजारो लाखोंचा जनसमुदाय जेव्हा एकत्र येतो तेव्हा शासनालाही गुडघे टेकवावेच लागतात. आणि म्हणून या ठिकाणी आपण बघतोय ही मोठी संख्या या ठिकाणी आपल्याला दिसते. ही तर इथली संख्या आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तेवढ्याच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी समाज बांधव निघालेले आहेत. विशेषतः बीडकडून येणाऱ्या नगरमार्गे जाणाऱ्यांची संख्याही, अहिल्यानगरच्या मार्गाने जाणारी संख्याही खूप मोठी आहे. त्याच्यामुळं ते वाहनं इकडं आलेले नाहीत तरीही हा रस्ता या ठिकाणी ठप्प झालेला आहे, वाहतूक जाम झालेली आहे. खरं तर नांदेड आणि लातूरकडलेही वाहनं याच दिशेने येत आहेत, परंतु ही सगळी वाहनं अलीकडे न येता मांजरसुंबा मार्गे नगरकडे गेलेली आहेत, याचाही प्रशासन अंदाज घेतच असेल. एकूण आपल्याला दिसतंय अशा प्रकारे या आंदोलनाला समाज बांधवांनी प्रचंड मोठा पाठिंबा दिलेला आहे, कारण त्यांना माहिती आहे की आपला एक योद्धा आपल्यासाठी लढतो आहे. कदाचित यामुळंच एवढ्या मोठ्या प्रमाणात हे आपल्याला संख्या दिसते. आपण दूरपर्यंत आपली जितकी नजर जाते तिथपर्यंत आपण पाहिलं तर हा रस्ताही आपण बघू शकतो वाहनांनी आणि समाज बांधवांनी अगदी गर्दीनं फुलून गेला आहे. तेच या ठिकाणी इथून जिथं मी आपल्याला दाखवतो आता हे दृश्य आहे पैठण फाट्याचं महामार्गावर असलेला शहागडच्या समोर इकडच्या बाजूला आणि अंतरवाली सराटी यांच्यामध्ये असलेला हा पैठण फाटा, जिथून ही गर्दी आपल्याला दिसते. खरं तर फाट्याकडल्या बाजूला ही वाहनं आता हळूहळू पोलीस काढून देण्याच्या प्रयत्नात आहेत. मात्र या ठिकाणी एक गोष्ट दिसली, पोलीस प्रशासन प्रत्येक वाहनाचा नंबरही लिहून घेताना त्या ठिकाणी दिसतंय. मात्र हे सर्व करताना हे सर्व आंदोलन हाताळणं शासनाला एवढं सोपं जाणार नाही, कारण अंतरवाली सराटी इथं एकदा शासनाला कळलं आहे, त्यामुळे शासन नक्कीच दूध पोळलं असल्यामुळे आता ताकी फुकून पेईल अशी अपेक्षा आहे. कारण एवढी मोठी संख्या मोठ्या प्रमाणात आहे की शासन कोणती चूक करणार नाही, कारण ही गर्दी म्हणजेच एक समाज आहे. त्यामुळं याला नियंत्रित करणं शासनाला विचारपूर्वकच वागावं लागेल असं इथं या ठिकाणी तरी वाटतंय.